नमस्कार काव्यरसिको, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. तुम्हाला सर्वांना गणपतीच्या शुभेच्छा. मित्रांनो, आज आपण एक गणपती सणावरील कविता ऐकूया. कवितेचे शीर्षक आहे आनंद होतो मनी. आनंद होतो मनी. श्री गणेश चतुर्थी दिनी आणतो, श्री गणेश चतुर्थी दिनी आणतो, वाजत गाजत मूर्ती तुझी घरी. श्री गणेश चतुर्थी दिनी आणतो, श्री गणेश चतुर्थी दिनी आणतो, वाजत गाजत मूर्ती तुझी घरी. सुंदर आरास करतो तुझ्यासाठी, नानारंगी फुले रचून खोटी खरी. तुझ्या आगमनाची तयारी होते महिना दीड महिना आधी सुरू. तुझ्या आगमनाची तयारी होते महिना दीड महिना आधी सुरू. झाडलोट होते घराची साऱ्या, तशी रंगरंगोटी होते करून, तशी रंगरंगोटी होतो करून. पाठ देतो उत्साहात मूर्ती ठरवून, मूर्तिकाराकडे पाठ देतो उत्साहात मूर्ती ठरवून, मूर्ती बघायला जातो सवड काढून. सजावट करतो सुंदर मनाजोगी, सजावट करतो सुंदर मनाजोगती, तू येता दर्शन तुझे जातो हरवून. पाठ देतो उत्साहात मूर्ती ठरवून, मूर्ती बघायला जातो सवड काढून, सजावट करतो सुंदर मनाजोगती, तू येता दर्शन तुझ्या जातो हरवून. भजन आरती करतो भक्तीत रंगून, भजन आरती करतो भक्तीत रंगून, समाधान वाटते तसे मनोभावे पूजून. मोदक लाडूचा नैवेद्य देतो ताट ताट भरून, मोदक लाडूचा नैवेद्य देतो ताट ताट भरून, आशीर्वाद तुझा लाभता जातो आनंदून. काय जादू करतोस हे नाही कळत, काय जादू करतोस हे नाही कळत, पण लावतोस नादी साऱ्यांना हे मात्र खरे. काय जादू करतोस हे नाही कळत, पण लावतोस नादी साऱ्यांना हे मात्र खरे. तुला सोडून दूर कुठे जाऊ नये असे, तुला सोडून कुठे दूर जाऊ नये असे, वाटते आतून सगळ्यांना हे कसे बरे. तुला सोडून दूर कुठे जाऊ नये असे, वाटते आतून सगळ्यांना हे कसे बरे. सान थोर माणसांना तू लावतोस लळा, सान थोर माणसांना तू लावतोस लळा, कुत्रा मांजरे अस घरातील पाहती तुला. सान थोर माणसांना तू लावतोस लळा, कुत्रा मांजरे घरातील पाहती तुला. पै पाहुण्यांचे पायी लागतात दारी, पै पाहुण्यांचे पायी लागतात दारी, तुझ्यामुळेच घरी फुलतो आनंदाचा मळा, तुझ्यामुळेच घरी फुलतो आनंदाचा मळा. धन्यवाद मित्रांनो. तुमचे काय गणपतीच्या विषय असतील किंवा विचार असतील ते कळवा. ही कविता आवडली तर लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळीशी शेअर करा. आणि या चॅनलला कोण नवीन असेल किंवा कोणाचा राहिला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आता परत भेटूया एक नवीन कविता घेऊन. धन्यवाद.